जयंत पाटलांविषयीच तुम्हाला विचारते की राजकारण काय सांगते ते किंवा त्यांची भूमिका काय असेल सध्याची?
त्यांनाही सत्तेत जाण्याची संधी होतीच, पण त्यांनी आदरणीय पवार साहेबांसोबत थांबून संघर्ष करणं निवडला. त्यावेळेस ज्यावेळेस पक्षाची प्रचंड अशी हानी झालेली होती त्यावेळेस ते ठामपणे पवार साहेबांसोबत उभे राहिले आणि त्यांनी हा संपूर्ण पक्ष उभा ठेवून प्रत्येकाच्या पाठीशी उभं राहून हा टिकवून धरला पक्ष. आणि त्यांच्या संघर्ष, आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन, सुप्रियाताईंची साथ, ह्या सगळ्यामुळे आज जे काय आमच्यासारखे सगळे लोक पक्षात आहेत हे या तिघा चौघा नेत्यांमुळेच आहेत. त्यांच्या बाबतीमध्ये चर्चा होत राहते, कारण म्हणतो ना की समोरच्या पक्षाला ह्यांच्यासारख्या नेत्यांची गरज आहेच ना. दादांच्या पक्षालाही पवार साहेबांचं मार्गदर्शन जर मिळालं तर ह्या आज ज्या पोझिशनला दादांचा पक्ष आहे त्याच्यापेक्षा अजून चांगल्या रीतीने पक्ष मोठा होऊ शकेल. त्यामुळे त्याही नेत्यांची अपेक्षा असते की साहेबांच्या मार्गदर्शन मिळावं. तसंच जयंत पाटील साहेबांच्या बाबतीतही आहे की त्यांचं आज महाराष्ट्रात असलेलं वलय हे प्रत्येक पक्षाला असं वाटतं की आमच्याकडे ते वलय आलं पाहिजे आणि त्यातनं ते प्रयत्न होत असावेत आणि त्यातनं ह्या चर्चा होत असाव्यात.
म्हणून प्रयत्न होत असावेत जयंत पाटलांना.
एखादा चांगला व्यक्ती बाबतीत जेव्हा चर्चा होते तेव्हा त्याचं राजकारणात अस्तित्व आहे म्हणूनच चर्चा होते, त्यांचं काम चांगलं आहे म्हणून चर्चा होते.